श्री संत तुकाराम महाराज गाथा संपूर्ण गाथा पारायण अभंग क्रमांक 1780 ते 1790. संत तुकोबारायांचे अमृतवाणी अभंग श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोत्यांना माझा मनपूर्वक नमस्कार. अभंग. लोकमान देह सुख संपत्ती उपभोग अनेक, विटंबना दुःख तुझिये भेटी वाचुनी. तरी मज ए भेट ए भेट काय ठाकलासी नीट, थोर पुण्ये वीट तुझ दैवेची लाधली. काय ब्रह्मज्ञान करू कोरडे, रिते मावेची मापाडे, भेटी विन कुडे तुझिये अवघे मज वाटे. आत्मस्थितीचा विचार काय करू हा उद्धार, न देखता धीर चतुर्भुज मज नाही. रिद्धी सिद्धी काय करू अथवा अगम्य विचारू, भेटी विन भारू तुझिये वाटे मज यांचा. तुझ वाचुनी काही व्हावे ऐसे नको माझी या जीवे, तुका म्हणे द्यावे दर्शन पायांचे. अर्थ, देवा, लोकांपासून मिळालेला मान, देहाला विविध प्रकारचे सुख साधने, संपत्ती व अनेक प्रकारचे भोग ही सर्व साधने तुझ्या भेटी वाचून म्हणजे विटंबनाच आहे. तुझी भेट झाली नाही तर मला मोठे दुःख होते. त्यामुळे हे हरी, तू मला भेटण्यासाठी लवकर ये. असा काय एकाच जागेवर विटेवर उभा ठाकलास? अरे देवा, तू ज्या विटेवर उभा आहेस ना, ती वीट केवळ आमच्या पुण्यामुळे तुला भेटली आहे. देवा, तुझ्या भेटी वाचून नुसतेच कोरडे ब्रह्मज्ञान घेऊन तरी काय करू? ते म्हणजे एक प्रकारचे मायेचे कोरडे मापच आहे. तुझ्या भेटी वाचून हे सर्व व्यर्थ आहे असेच मला वाटते. देवा, तुझी भेटच झाली नाही तर मग नुसते विचार करून तरी काय करू? आणि कदाचित माझा उद्धार झाला तरीही त्याचे मी काय करू? देवा, मला आता तुझे चतुर्भुज रूप पाहिल्याशिवाय धीर धरवत नाही. रिद्धी सिद्धी घेऊन मी काय करू? आणि वेदशास्त्राचा विचार करून तरी मला काही उपयोग होणार आहे का? कारण देवा, मला तुझ्या भेटी वाचून या सर्व गोष्टीचा भार वाटत आहे. अभंग. तुझा म्हणून तुझ नेने ऐसे काय माझे जिने, तरी मज कवनाचा आधार करोनिया राहो धीर. काय शब्दाची ऐकिला भेटी नव्हता गा विठ्ठला, तुका म्हणे आता अभय देई पंढरीनाथा. अर्थ, देवा, मी स्वतःला तुझा म्हणून घेतो, परंतु तुझ्या स्वरूपाचे ज्ञान अजून मला झाले नाही. असे काय माझे जगणे आहे देवा?
तुझ्या वाचून मला कोणाचा आधार आहे? मी कोणाच्या आधाराने धीर धरून राहू? तूच सांग. हे विठ्ठला, तुझ्या भेटी वाचून केवळ तू सर्वव्यापी आहेस असे शब्द मी ऐकले आहे आणि त्याचे काय करावे? पुराणात मी ऐकले आहे तू सर्वव्यापी आहेस, पण त्या शब्दाला काय करावे? तुकाराम महाराज म्हणतात, हे पंढरीनाथा, आता तू लवकर यावे आणि मला अभयदान द्यावे. अभंग. उद्धव अक्रूरासी आणिक व्यास अंबऋषी, रुक्मांगदा प्रल्हादासी दाविले ती दाखवी. तरी मी पाहेन पाहेन तुझे श्रीमुख चरण, उतावीळ मन तया कारणे तेथे. जनक श्रुता देवा करी कैसा शोभलासी हरी, विदुराच्या घरी कन्या धरी कौतुके. पांडवा अकांती तेथे पावसी स्मरती, घातले द्रौपदी यागी बिरडे चोळीचे. करी गोपीचे कौतुक गाई गोपाळांसाठी सुख, दावी तेची मुख दृष्टी माझ्या आपुल्या. तरी तू अनाथाचा दाता मागती या शरणागता, तुका म्हणे आता कोड पुरवी हे माझे. अर्थ, देवा, उद्धव, अक्रूर, व्यास, अंबऋषी, रुक्मांगद, प्रल्हाद यांना जे रूप तुम्ही दाखविले आहे तेच रूप मला दाखवा. मी तुझे श्रीमुख व तुझे चरण पुन्हा पुन्हा पाहीन. देवा, त्याकरताच माझे मन उतावीळ झाले आहे. हे देवा, तू जनक राजा व श्रुतदेव यांच्या घरी एकाच वेळी वास केला. त्यावेळी तू श्रुतदेवांच्या हातात हात दिला, त्यावेळेस तू कसा शोभला होतास. आणि तू विदुराच्या घरी कौतुकाने कण्या खातोस. पांडव ज्यावेळी संकटामध्ये होते त्यावेळी त्यांनी केवळ तुझे एकदा स्मरण केले व तू देखील त्यांच्या मदतीस लगेच धावून गेलास. राजसूय यज्ञ चालू असताना पंक्तीमध्ये द्रौपदी भोजन वाढत होती. त्यावेळी तिच्या चोळीचे बिरडे सुटले हे पाहून दुर्योधन व त्याचे सर्व सहकारी द्रौपदीला हसू लागले. त्यावेळी तू तिचे चोळीचे बिरडे बांधले. तू गोकुळामध्ये गोपींचे कौतुक करतो व सर्व गाई गोपाळांना तुझे रूप दाखवून सुख देतोस. आता तेच रूप तू माझ्या दृष्टीला दाखव. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, तुम्ही अनाथांचा नाथ आहात. अभंग. मागता भिकारी झालो तुझे द्वारी, देई मज हरी कृपादान. प्रेम प्रीती नाम उचित करावे, भावे संचरावे हृदया माझी. सर्व भावे शरण आलो पांडुरंगा, कृपाळू तू जगा माझी एक. तापत्रये माझी तापविली काया, शीतळ व्हावया पाय तुझे. संबंधी जनवाद पिडलो परोपरी, अंतरलो दुरी तुजसी तेने. तुका म्हणे आता तुझ्या शरणागता, करावे सनाथ माय बापा.
अर्थ, हे हरी, मी तुझ्या दारामध्ये भीक मागणारा भिकारी म्हणून आलो आहे, तरी तुम्ही मला कृपादान द्यावे. प्रेम आणि प्रीतीने मी तुझे नाम उच्चार करीन, असेच उचित कार्य तुम्ही करावे आणि तुम्ही प्रीतीने माझ्या हृदयामध्ये येऊन संचार करावा. हे पांडुरंगा, सर्व जगामध्ये तूच एक कृपाळू आहेस, त्यामुळे मी सर्व भावे तुला शरण आलो आहे. देवा, देवा, त्रिविध तापाने माझे संपूर्ण शरीर तापविले आहे. आता त्याला शीतल करण्यासाठी केवळ तुझे पायच एक उपाय म्हणून बाकी आहे. देहासंबंधी आणि लौकिकाच्यामुळेच मी पदोपदी त्रासलो गेलो व त्या कारणाने तुझ्यापासून मी अंतरलो. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, मी तुला शरण आलो आहे, त्यामुळे हे माय बापा, तुम्ही मला सनात करा, माझा सांभाळ करा. अभंग. न मणी नाम न मणी त्यासी, वाचाळ शब्दपिटी भासी, भाव नाही काय मुद्रावाणी, बैसे बगळा निश्चळ ध्यानी, नाही चाड देवाची काही, छळणे टोके तस्कर घाई, तुका म्हणे त्यांचा संग, नको शब्द स्पर्श अंग. अर्थ, जो हरिनामच मानत नाही मी त्याला मानत नाही. त्याच्या वाचा शब्दाला कोण किंमत देतो? त्याच्या अंतःकरणामध्ये देवाविषयी भक्तिभावच नाही. तो मनुष्य केवळ ध्यानाला बसल्याचे सोंग करतो आणि ध्यान मुद्रा लावून शांत बसून असतो. अगदी बगळा जसा मासा पकडण्यासाठी शांत बसलेला असतो तसा. अशा माणसाला देवाविषयी कसल्याही प्रकारची चाड म्हणजे आवड नसते. जसा एखादा चोर रस्त्यामध्ये सुईचे टोक दाखवून एखाद्या मनुष्याचे गाठोडे चोरतो, त्याप्रमाणे असे नास्तिक मनुष्य परमार्थाचे केवळ सोंग दाखवतात, ते केवळ विषयांचे सुख भोगण्यासाठी. तुकाराम महाराज म्हणतात, अशा मनुष्यांचा संग काय, परंतु त्यांच्या अंगाचा स्पर्श एवढेच नव्हे तर त्याने बोललेले शब्द देखील माझ्या कानी पडू नये. अभंग. दिने दिने शंका वाटे, आयुष्य नेनवंता गाढे, कैसी भुलली बापुडी, दंभ विषयांचे सांकडी, विसरली मरण त्याची नाही आठवण, देखत देखत पाही तुका म्हणे आठव नाही. अर्थ, संसारातील लोकांचे आयुष्य बघता, त्यांचा दिनक्रम बघता दिवसेंदिवस माझी या लोकांबद्दल आणि त्यांच्या भविष्याबद्दल शंका वाढत चालली आहे. ही बापुडी प्रापंचिक माणसे या दंभगिरीला किती खोलवर भुलतात याचे मला वाईट वाटते. आयुष्य किती गूढ आहे, मायेने किती भरलेले आहे व त्यातून स्वतःहून बाहेर येणे किती कठीण आहे. किंबहुना स्वबळावर बाहेर येणे जवळजवळ अशक्यप्राय आहे. हे माहीत नसल्याने ही बिचारी माणसे येथे दांभिक आयुष्याला भुलत चालली आहेत आणि विषयाच्या चक्रव्यूहात अडकत चालली आहेत.
अशा या लोकांना मरणाचे स्मरण देखील राहिले नाही. उलट माणसाला मरण असते हेच ते विसरली आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, परंतु रोज लोक मृत्युमुखी पडत आहेत. ह्या ना त्या कारणाने त्यांचा अंत होत आहे व कमावलेले सर्व तसेच टाकून त्यांना जावे लागत आहे. हे सर्व ही माणसे रोज आपल्या डोळ्यांनी पाहत आहेत, परंतु तरीही आयुष्याच्या खऱ्या सत्याचे त्यांना स्मरण नाही किंवा अजूनही कसे होत नाही ह्याचे आश्चर्य वाटते. अभंग. माझे मज आता न देखे निरसता, म्हणून आधार केला. संसाराची आस सांडोनी लौकिक जीवभाव तुज दिला. नव्हती माझी कोणी मी कवणाचा आर्त मोह सांडवला. तारी मारी करी भलते दातारा, होऊन तुझा आता ठेलो रे. असो माझे कोडे तुझ हे सांकडे, मी असेन निवाडे सुखरूप. बाळकासी चिंता काय पोटवेथा, जया शिरी माय बाप. पाप पुण्यश्रुती आटल्या, शास्त्रास न लगेची ठाव. विधी निषेधी गोवली पुराणे, वेदांशी तो अहंभाव. ओंकाराचे मूळ व्यापली माया, तेथे न धरेच भाव. म्हणून काबाड सांडिले उपसता, धरिले तुझेची नाव. तनमन इंद्रिये ठेवूनी राहिलो, सर्व आशा तुझे पायी. तपतीर्थदान करवू कवना हाती, आधीन ते मज काही. आहिक्ये परत्रे चाड नाही सर्वथा, जन्म सदा मज देही. माया मोह पाश करी विष तैसे, तुका म्हणे माझ्या ठाई. अर्थ, देवा, माझा भ्रम मला घालवता आला नाही, त्यामुळे मी तुझा आधार घेतो आहे. आता मी सर्व संसाराचे आस सोडून लौकिक टाकून देऊन जीवभाव तुला अर्पण केला आहे. मी कोणाचाही नव्हतो आणि कोणी माझे नव्हते. आता जो व्यर्थ मोह होता मी तो सोडून दिला आहे. हे दातारा, आता तू मला तार किंवा मार किंवा काहीही कर, पण मी मात्र आता तुझा झालो आहे रे देवा. देवा, आता मी माझे साकडे तुझ्यावर घातले आहे. तूच माझी कोडी सोडव आणि मी तुझ्याच आधाराने सुखरूप राहणार आहे. ज्या बालकाच्या शिरावर त्याच्या आईबापाचे हात आहेत, मग त्याला त्याचे पोट भरण्याची चिंता करण्याची काय गरज? देवा, श्रुती देखील पापपुण्य सांगतच आटल्या व शास्त्राला देखील तुझा ठाव अजून लागला नाही. अभंग. नाम गोड नाम गोड पुरे कोड सकळही, रसना एरा रसाविटे घेता घोट अधिक हे. आणिका रसे मरण गाठी येणे तुटी संसारे, तुका म्हणे आहार झाला हा विठ्ठला आम्हासी.
अर्थ, हरिनाम अतिशय गोड आहे, खूप गोड आहे, त्यामुळे सर्व इच्छा पूर्ण होतात. रसना याद्वारे कोणत्याही रसाचा कितीही घोट घेतला, कितीही सेवन केले तरी रसना कोणत्याही रसाला कधी ना कधी तरी विटते, परंतु हरीचे नामामृत घोट कितीही घेतले तरी रसना विटत नाही. अधिकच नामामृताचे घोट घ्यावे असेच वाटते. इतर कोणतेही रस रसनेद्वारे घेतले तरी मरण तर येणारच आहे, परंतु हरिनामामृत रसनाद्वारे सेवन केले तर जन्ममरणरूपी संसार संबंध तुटतो. तुकाराम महाराज म्हणतात, आता हे विठ्ठला, नाम म्हणजे आमच्यासाठी एक प्रकारचा आहारच झालेला आहे. अभंग. धालो सुखे ढेकर देऊ उमटे जेऊ तोवरी, क्रीडा करू निरांजनी न पुरे धनी हरी सवे. अवघे खेळो अवघ्यामधी डाई न पडो ऐसे बुद्धी, तुका म्हणे वाचविता आम्हा सत्ता समर्थ. अर्थ, ज्ञानामृत सेवनाने आम्ही तृप्त झालो आहोत. आता सुखाने ढेकर देऊ आणि देहावर देखील तृप्ततेची लक्षणे उमटतील तोपर्यंत ज्ञानामृताचे जेवण करू. आता एकांतात बसून निर्गुण हरीच्या अधिष्ठानावर सगुण हरीबरोबर खेळ करू. हा खेळ कितीही खेळला तरी तृप्तता होत नाही. या साऱ्या विश्वात विश्वाशी खेळ खेळू, पण जन्ममरणाच्या डावात सापडणार नाही अशी आम्ही अलिप्त बुद्धी ठेवू. तुकाराम महाराज म्हणतात, शिवाय काळापासून आमचे रक्षण करणारा सर्वसत्ताधीश सर्वसमर्थ हरी आहे. अभंग. ऐकल्या नव्हे खेळ चांग धरिला संग म्हणवुनी, उमटे तेव्हा कळेनाद भेदाभेद निवडेना. दुसऱ्या परी एक ऐसा वजीरीचा निकुरेही, तुका म्हणे कळत्या कळे एर खेळ खेळे म्हणो. अर्थ, एकट्यानेच आध्यात्मिक खेळ खेळणे चांगले वाटत नाही, त्यामुळेच आम्ही वैष्णवांची संगती धरली. वेगवेगळ्या वाद्यातून वेगवेगळे नाद उमटतात, परंतु वाद्याचे प्रकार कळत नाहीत. या आध्यात्मिक खेळामध्ये पहिला जसा खेळाडू असेल तसाच दुसरा एक खेळाडू असावा, नाहीतर बळेच जर एखाद्याला ओढून या खेळामध्ये आणले तर त्याची जोडी जमत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, हा खेळ ज्याला कळतो त्यालाच कळतो. इतर लोकही हा खेळ खेळतात, परंतु त्यांच्यावर जन्ममरणाचे डाव लागतात. हा खेळ ज्याला खेळता येतो त्यालाच आम्ही खेळाडू म्हणत असतो.